मी एक बटाटा घेतलाय आणि एक लहान वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. आता तुम्हाला ही रेसिपी किती क्वांटिटीमध्ये करायची आहे त्यानुसार तुम्हाला इथे बटाटा आणि शाबूस तांदूळ लागणार आहेत. आता आपल्याला सगळ्यात आधी हा बटाटा किसणीने किसून घ्यायचा आहे. जाड बारीक कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकता, पण ह्याच्यापेक्षा जी मोठी किसणी येते ना त्याने किसू नका. या किसणीने किंवा अद्रक किसायच्या किसणीने हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. इथे मी एक लहान वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी मी एवढ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. तुम्ही किती प्रमाणामध्ये शाबूस तांदूळ घेताय किंवा किती क्वांटिटीत तुम्हाला हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार बटाटा आणि शाबूस तांदळाचं प्रमाण ठरवायचे. इथे पहा आपला बटाटा छान असा किसून झालेला आहे. संपूर्ण बटाटा मी किसून घेतला. त्यानंतरनं एका भांड्यामध्ये हा बटाटा काढून घेऊया. हा संपूर्ण बटाटा मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला एक वाटी शाबूस तांदूळ घालून घ्यायचे. पहा अजिबात भिजवले नाहीयेत, भाजलेले नाहीयेत, काहीच केलेलं नाहीये. डायरेक्ट शाबूस तांदूळ आपल्याला असेच हे वापरायचे आहेत. तर इथे मी एक वाटी शाबूस तांदूळ यामध्ये घालून घेते. कच्च्या बटाट्यामध्ये हे शाबूस तांदूळ आपल्याला घालून घ्यायचेत. त्यानंतरनं हे शाबूस तांदूळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल कच्चा बटाटा आणि सोबत कच्चे शाबूस तांदूळ यापासून कसं बरं हे होणार, शाबूस तांदूळ न भिजवता कशी ही रेसिपी करू शकतोय. तर पहा आता आपण आधी ना हे शाबूस तांदूळ छान पाण्याने धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने मी हे सगळं धुवून घेणार आहे, म्हणजे बटाट्यामधलं स्टार्च निघून जाईल आणि शाबूस तांदळामध्ये सुद्धा बऱ्यापैकी कचरा असतो तर तो सुद्धा संपूर्ण निघून जाईल. तर मी अशा पद्धतीने चोळून घेते, हे छान असं चोळून घ्यायचं आणि मग हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं आपल्याला धुवून घ्यायचे. मी इथे तुम्हाला एका पाण्याने धुवून दाखवतेय, त्याच पद्धतीने तुम्ही दोन तीन पाण्याने धुवून घ्या. त्यानंतरनं यामधलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचे. हे अगदी हाताने पिळून घेतलं ना तुम्ही तरी चालेल, संपूर्ण पाणी यातलं काढून टाकायचे. तर पहा इथे मी सगळं पाणी काढून घेतलं. त्यानंतरनं चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. आता मीठ घातलं की लगेचच आपल्याला यात हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही मिरची वाटून घेतलीत तरी चालेल, चिरून घेतलीत तरी चालेल. मी इथे दोन लहान मिरच्या अशा पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपण एकजीव करूया. त्यापूर्वी यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते. इथे पहा शेंगदाणे मी आधीच भाजून याचा कूट करून ठेवला होता. शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यानंतर त्याचा कूट करून घ्यायचा आहे. सालीसहितच मी हे शेंगदाणे वाटलेले आहेत. आता यामध्ये हा कूट घालून हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पहा करायला ना खूप जास्त सोपी आहे ही रेसिपी, कोणीही सहज करू शकेल, झटपट होणारी आहे. त्याचबरोबर उपवासाला आपण नेहमीच काहीतरी वेगवेगळं करत असतो. एकदा ही रेसिपी करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे.
आता इथे पहा, इडली पात्राला आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी असं तेल लावून घेते, म्हणजे मग आपले जे वडे आहेत ते असे चिटकून बसणार नाहीत, अगदी सहज अलगद असे निघून येतील. तर पहा, इथे मी असं संपूर्ण तेल व्यवस्थित लावून घेतलं. आता आपण यातनं असा थोडा थोडा गोळा घेऊया आणि यावरती ठेवून घेऊया. आता जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ असेल किंवा मग आपण जी वरई वगैरे खातो तर ती वरई जर तुम्ही दळून घेतलीत ना तर ते एक दोन चमचे पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा तुमच्याकडे शाबूस तांदळाचं पीठ असेल ते घालू शकता. उपवासाला जे तुम्ही पीठ या खात असाल ना ते तुम्ही यामध्ये दोन चमचे वापरू शकता. मी आता इथे सध्या कोणत्याही प्रकारचं पीठ घातलेलं नाहीये, पण जर तुम्हाला गरज वाटलीच तर नक्कीच तुम्ही यामध्ये वापरू शकता. पहा, अगदी अलगद हाताने ना अशा पद्धतीने आपल्याला हा वडा बनवून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये ह्या इडलीच्या पात्रामध्ये छोटासा असा बॉल ठेवायचा आणि मग त्याचा असा वडा थापून घ्यायचा. आधीच हातावरती थापून घेऊ नका, मग ते वडे लहान मोठे होतील. त्यामुळे अशा पद्धतीने आधी भांड्यामध्ये घ्या आणि मग फक्त थापून घ्या. तर पहा, अगदी या पद्धतीने मी हे सगळेच वडे तयार करून घेते आता आणि मग तुम्हाला दाखवते. करायला खूप सोपे आहेत, झटपट होणार आहेत, कोणीही करू शकेल ना असेच आहेत. पहा, याला आकार द्यायला फार अवघड नाहीये. इतर वेळेस आपण तेलामध्ये वडे तळतो तर त्या अंगावर फुटण्याचे चान्सेस असतात. वडा तेलामध्ये जर सुटला वगैरे तर काय करायचं? अशा पद्धतीने केले ना तर ते सुद्धा टेन्शन राहणार नाही की तेल अंगावर उडेल किंवा फुटेल वगैरे. तर पहा, इथे आपण दोन भांड्यांमध्ये हे वडे करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला किती क्वांटिटीत करायचे आहेत त्यानुसार तुम्ही हे पीठ तयार करून घ्या. मी जेवढं पीठ तयार केलं होतं ना त्यामध्ये हे आठ वडे तयार झालेले आहेत आपले. आता अशा पद्धतीने मी हे वडे ठेवून घेतलेले आहेत. खाली पाणी उकळायला ठेवलं होतं, पाण्याला उकळी आल्यावरती आपल्याला हे वडे इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि कमीत कमी दहा मिनिटांसाठी हे वडे होऊन द्यायचे आहेत. तर पहा, इथे दहा मिनिटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटं मी हे वडे करून घेतलेले आहेत. शाबूस तांदूळ असा ट्रान्सपरंट झाला की म्हणायचं हे वडे शिजलेले आहेत. शाबूस तांदूळ ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्या, नाहीतर मग वडे तुम्हाला खाताना कच्चे लागू शकतात. तर पहा, इथे मी आता हे दोन्ही काढून घेतलेले आहे बाहेर. तुम्हाला आता मी हे वडे सेपरेट करून दाखवते. हे जरा ना कोमट होऊ द्या, त्यानंतरच काढायला घ्या, नाहीतर मग हाताला पण भाजू शकतं. आणि हे खूप गरम असताना आहे ना असं थोडं गिळगिळी टेक्स्चर येतं ना, मग ते वडे चिटकून बसू शकतात. तर पहा, इथे आपला हा वडा तयार झाला आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही हा नुसता सुद्धा खाऊ शकता असाच, किंवा मग जर तुम्हाला याला जरा कुरकुरीत करायचं आहे जास्त तर मग पुढची स्टेप तुम्ही करू शकता. इथे मी आधी हे सगळे वडे असे इडली पात्रातनं पहा सेपरेट करून घेते आणि मग त्यानंतरनं ना तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याला शालो फ्राय करू शकता, डीप फ्रायसुद्धा करू शकता, किंवा मग जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही ह्याला जरा वेळ थोडंसं तेल लावायचं ब्रशने आणि मग थोडा वेळ होऊन द्या. तर पहा, इथे मी हे संपूर्ण वडे अशाच पद्धतीने काढून घेतलेले आहेत. पहा, एकही वडा चिटकलेला नाही आहे खाली, अगदी सहज असे अलगद सेपरेट झालेले आहेत. आता हे वडे आहेत ना तुम्ही असेच करून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता रात्रीचे आणि मग दुसऱ्या दिवशी तळून खाऊ शकता.
जर तुम्ही तसे वडे करून ठेवलेत आणि मग तळून जर खायचं म्हटलं ना तर ते वडे तेलसुद्धा पितात, वरतून असं त्याचं आवरण थोडंसं कडक आणि वेगळंच होतं आणि तो वडा खराबसुद्धा होऊ शकतो. पण जर तुम्ही अशा पद्धतीने ह्याला थोडीशी वाफ देऊन मग फ्रीजमध्ये ठेवलेत ना हे वडे, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पटकनी असे फक्त तळून खाऊ शकता. अप्रतिम होतात, अजिबात तेल वगैरे पित नाही. हे वडे तळण्यासाठी तेल आधी छान गरम करून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती वडे तळून घ्यायचेत आपल्याला. अगदी बारीक गॅसवर तळू नका, हे वडे ऑलरेडी शिजलेले आहेत, फक्त याला क्रिस्पी कुरकुरीत करायचे, त्यामुळे आपण ह्याला जरा मोठ्या गॅसवरच छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. ही स्टेप तुम्ही आता जर तुम्हाला जॉबला जायचे किंवा असं काहीतरी असतं की सकाळी घाईमध्ये लवकर करायचेत आणि खिचडी खायची नाही आहे, वडे खायचेत, पण सकाळी एवढ्या घाईमध्ये कधी वडे बनवणार आणि कधी ते थापणार, कधी तयार होणार, मग तू तुम्ही हे सगळं आहे ना आदल्या दिवशी करून ठेवू शकता आणि मग दुसऱ्या दिवशी फक्त तळायचेत आणि डब्यात भरून न्यायचेत. पहा अगदी मस्त होतात, अजिबात तेलकट होत नाहीत, खायलासुद्धा खूप छान लागतात आणि अगदी कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक नक्कीच करा. जे जॉबला जाणार आहेत ना त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. झटपट होणाऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते, त्याचबरोबर काहीतरी नवीन कसं तुम्हाला दाखवता येईल याचासुद्धा माझा नेहमीच प्रयत्न असतो. भरपूर अशा आपण रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत उपवासाच्या, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्की पहा. बघा इथे मी मोठ्याच गॅसवरती दुसरीसुद्धा बॅच अशाच पद्धतीने तळून घेतलेली आहे. आता हे वडे आपण काढून घेऊया. चवीला म्हणाल तर खूप छान होतात आणि खूप कुरकुरीतसुद्धा होतात. इथे मी तुम्हाला परत एकदा आवाजसुद्धा ऐकवणार आहे. तर पहा टोटल इथे आठ वडे झालेले आहेत. आता तुम्हाला किती क्वांटिटीत करायचे आहे त्यानुसार तुम्ही शाबूस तांदूळ आणि बटाट्याचं प्रमाण घ्या आणि या पद्धतीने वडे करून पहा. थोडे झणझणीत करा, चवीला मस्त होतील. चला लगेचच आवाज ऐकून घेऊया. झालेत ना अप्रतिम? तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. चला उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.